तुमच्याकडे दिले कागदपत्र.
झालंय ना तुमचं अप्रुव्हल झालेलं आहे. आता तुमचे पैसे 2च दिवसात येतील.
भेटतील ना?
हा, भेटतील ना.
किती भेटतील?
आता एकदम तुम्हाला 4,500 रुपये येणार आहेत.
हा ना?
हा, मुख्यमंत्री साहेब आता तुम्हाला 4,500 रुपये पाठवणार आहेत. ह्यांचा पण फॉर्म भरलाय आपण.
आता महिन्याला किती ठरणार पैसे द्यायला?
एका महिन्याला 1,500 येणार आहेत. असे आपल्याला 3 महिन्यांचे 4,500 येतील.
हा ना?
हा.
आता आहे का?
मग आता किती महागाई पेटली, आता ह्याच्यावर काय करणार?
आता या महिन्यातच येणार का?
ह्या महिन्याला येतील ना तुमचे. तुम्ही आता कालच भरलाय ना फॉर्म, तुमचा अप्रुव्हल झाला की तुम्हाला पण येतील ना, का टेन्शन घेऊ
आता आम्ही काल भरलं तर आम्हाला येतील कधी, किती तारखेला?
येतील येतील, काही करू नका, येणार आहे, सगळ्यांचे पैसे येणार आहेत.
पण आता मग 1500 रुपये देतील.
आता आम्हाला येतील किती?
तुम्हाला पण 4,500 येतील किंवा मग सप्टेंबरमध्ये भरलेल्यांना 1,500 येतील. आता काय येतील ती रक्कम पाहूया. तुमचे कोणती बँक होती ताई?
State bank.
एसटीत बँक.
हा.
हा, आठवलं मला, आपण पाठीमागे फॉर्म भरलेला आहे तुमचा एसटीत बँकेचा. ती SBI bank आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा, कदाचित पैसे आले पण असतील.
मुख्यमंत्री साहेबांनी आता एवढे केले म्हणायला, पण गॅस किती वाढलाय, महागाई कशी आहे, मग आता तेवढ्यात गॅस भराव का काय किराणा कराव?
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
बहिणीसाठी दिली त्याने एवढी मागणी, पण मग बहिणीला काय मागणी देऊ राहिले ते नुसतं 1,500 रुपये. 1,500 रुपयात काय करावं आम्ही?
हा ना, 1,500 रुपयात काय
गॅस भराव का तेल आणाव का लाईट बिल भराव?
का भाड्याच्या रूम आहे काय?
बरोबर.
भाड्याच्या रूम आहे तर भाड्याच्या रूम
3-3 हजार रुपये भाडे, भाडं द्यावा का 1,500 काय करणार आहे सांगा?
किती पैसे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला द्यावे अशी अपेक्षा आहे तुमची?
आमची अपेक्षा अशी आहे की त्यांनी ना 1,500 रुपये देतात तर 2,000 द्यावा, मन काय करावं त्यांनी महागाई कमी करावं, गॅस सुद्धा कमी करावं.
गॅसचे बी किती भरपाई करू?
गॅस आहे का? गॅस कितीला आहे आता?
गॅसला किती द्यावं लागतात पैसे? गॅसचे जरा काही कमी करा.
हा, मग असे तुम्हाला सांगायचंय का? आणखी काय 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 कमी करायचे, कशाचे पैसे?
अशा मागण्या आमच्या आहेत, त्यांनी मान्य करायला पाहिजे. आता एवढे काय करणार आहे त्याच्यात काय आल्यासारखे नाही आल्यासारखे नुसते देणं म्हणजे असं केलंय द्यायला, आम्हाला द्यायला दिसतात पण कुठं जातात ते कळतात का? एवढी महागाई पेटली, हा हातावरचं पोट नाही, शेती नाही, बाडी नाही, कमवायचं खायचं, भाड्याच्या रूमा आणि कुठं काय देणार आम्ही? काय होतंय त्याच्यात? एक तरी असा प्रश्न सॉल्व आहे का आमचा?
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
मग आम्ही कसं जगायचं हे तुम्ही यांनी मुख्यमंत्री साहेबांनी ठरवायला पाहिजे की आता गोरगरीब कसे जगवायचे, कसे काय करायचे, यांना कसं वर आणायचं, यांना कुठली जागा द्यायची हे त्यांनी ठरवायचं.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
माग ना तुझं काय असेल ते आता तू तीच लेवलला मी त्याच लेवलला, आपल्याला मागितल्याशिवाय काय भेटणार नाही त्यांच्या कामात.
काय
येतील, त्यांचे पैसे आले नाहीत म्हणून त्या नाराज आहे. त्यांची बँकच एसटीत बँक आहे, त्याच्यामुळे त्या थोड्या नाराज आहेत.
आम्हाला काही दिलंच नाही अजून त्यानं, गॅसचे बी काही हे करून नाही राहिले.
नाही, देतील देतील, तुमचे पण पैसे देतील.
आणि भाजीपाला किराण्यावर पण सुद्धा किती महागाई वाढवली. ज्याच्याकडे पैसा आहे ते विचार नाही करीत, घेऊन येतो न विचारता.
गरीबाला विचार पडतोय ना, गरिबाने विचारच करावा लागते गरीबाला.
हा.
हां.
तसं आमचं सगळं एवढं कुटुंब भागवायचं, दोन माणसं खायचे, लेडीजला एवढं केलं तरी काय होणार आहे त्याच्यात? काहीच होऊ शकत नाही ना.
हां, बरोबर.
हा, मग आमची एवढीच इच्छा आहे की यांनी कमी करावं, काहीतरी गोरगरिबांना जाणाव, काहीतरी त्यांचं असं हे हे करावं त्यांचं, की असं कुठं कुठल्या तरी मार्गी लावायला पाहिजे.
वाढवतील वाढवतील. बर बर, सांगूया तुमचं.
हा.
योजना वगैरे चालते पण मागे का नाही.
योजनेचं काही नाही, पण 2 दिवस चालन, उद्या बंद पडन, मग दिसायलाच होईन की दिल्या म्हणून बहिणीला. पण उद्या बहिणीचं नाव राहीन, पण हे शेवटपर्यंत टिकन का? टिकलं तरी हे पुरणार आहे का? काहीतरी मार्ग काढायला पाहिजे ना.
बरं, आपण जास्त मागणी करू.
हं?